जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील एका तरुणाने मेट्रोमोनिया साईटवरून तहसीलदार, नायब तहसीलदार असल्याचे भासवत अनेक महिलांची लाखोची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार आज दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी पाच वाजता समोर आला आहे. निनाद विनय कापुरे असे फसवणूक करणाऱ्या तरुणाचे नाव असून निनाद कापुरे हा मेट्रोमोनी साईटवर प्रीमियम अकाउंट घेऊन त्यावर तहसीलदार असल्याची खोटी प्रोफाईल टाकून विवाहासाठी हाय प्रोफाईल महिलांशी संपर्क करायचा व यात प्रामुख्याने विधवा, घटस्फोटित, उच्च पदावर असलेल्या महिलांना टार्गेट करून त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून लाखो रुपये लुबाडायचा. एवढंच नाही तर तहसीलदार असल्याने नोकरी लावून देण्याचा बहाण्यानेही महिलांची आर्थिक फसवणूक करायचा. याबाबत राज्यात अनेक ठिकाणी निनाद कापुरे याच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून जळगाव पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार देणाऱ्यांसाठी आलेल्या तरुणीने लग्नाच्या नावाने सात लाख व दुसऱ्या महिलेच्या मुली मुलीला लग्नासह पुणे ससून रुग्णालयात नोकरी लावून देण्याच्या निमित्ताने आठ लाखात गंडवले असून दरम्यान फसवणूक झालेल्या महिलांनी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्याकडे ही तक्रार दिली असून या तक्रारीवरून जळगावमध्ये निनाद कापुरे याच्या विरोधात गुन्हा दाखल होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी आज दिनांक सतरा जुलै रोजी याबाबत अधिक माहिती दिली आहे. तसेच पीडित तरुणीने देखील याबाबत अधिक माहिती दिली आहे.
आता दोन महिला आताच मला भेट घेतला होता. तिचं कंप्लेंट अशी आहे, एका माणसा तो काय काम करत नाही. मॅट्रिमोनियल वेबसाईटवरती त्यांनी त्यांचा स्वतःचा प्रोफाईल अपलोड केला आणि प्रोफाईलमध्ये त्यांना असं बसवलं की तो स्वतः तहसीलदार म्हणून त्यांनी बसवलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी प्रीमियम अकाउंट घेतलं. प्रीमियम अकाउंट घेतलं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच होतात म्हणून त्यांनी प्रीमियम अकाउंट देखील घेतलं. आणि प्रीमियम अकाउंट घेतल्यानंतर ह्यांचं जे अकाउंट समोरचं प्रोफाईल चांगला वाटला म्हणून जर ही महिला एकदा अप्रोच झाला आणि अप्रोच झालेल्या महिलांना पण टार्गेट करताना त्यांनी असं चूज केलं की डायव्हर्सी किंवा विडोज किंवा सिंगल मदर अशा लोकांनी त्यांनी चूज केलेलं आहे. त्यांना मॅरेज करण्याचं मॅचेस बघत असतील अशा लोकांनी त्यांनी चूज केलं. सुरुवातीला त्यांचा पूर्ण विश्वासन संपा विश्वास संपादन केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे काही ना काही कारण सांगून एकांना तरी माझी ट्रान्सफर झाला, इकडनं मला पूर्ण शिफ्ट करायचं आहे, हे दुसऱ्यांना माझा आईवडिलांचा आजारी आहे, अशा कारणात सांगून काही लोकांकडनं सात लाख, काही लोकांकडनं आठ लाख अशा अलग अलग पैसा त्यांनी घेतलेला आहे. आणि ह्या माणसाच्या विरुद्धात इतरत्र पोलीस स्टेशनमध्ये आलं, इतरत्र जिल्ह्यामध्ये त्यांचा गुन्हा दाखल आहे, अटकेची कारवाई देखील झालेला आहे. आणि आता आमच्या जिल्ह्यात रहिवासी असल्यामुळे आमच्याकडे तक्रार आलाय, त्याच्या अनुषंगाने आम्ही कायदे कायदेशीर कारवाई करण्याचा आमचं प्रोसिजर चालू आहे.
सर, काय आवाहन कराल?
मी हेच आवाहन करू इच्छित करू इच्छिते, खास करून जेव्हा ऑनलाईन मधून तुम्ही कुठल्या मॅट्रिमोनियल साईटमधून जर कोणी मॅच आला, पुरुष असो किंवा महिला असो, म्हणजे सरळ सरळ त्यांच्यावरती विश्वास न ठेवता तुम्ही प्रत्यक्षात त्यांचं क्रिडेन्शियल्स काय आहे, ते नोकरी करत असेल तर नोकरीचा विषय किंवा त्यांचं जे काय त्यांनी सांगतात ती सर्व क्रिडेन्शियल इंडिपेंडेंटली व्हेरीफाय करावी आणि कोणताही कोणी सांगण्यावर खास करून पैसे कोणी पाठवू नये किंवा इतर कोणत्याही चुकीच्या गोष्टी करू नये जोपर्यंत पूर्ण कन्फर्मेशन होत नाही, असं मी आवाहन करू इच्छितो.
हा मॅरेज ब्युरोमधनं कॉन्टॅक्ट केला होता आम्हाला. तर आम्ही तर कास्ट वाईज त्याला सांगितलं होतं नाही म्हणून जमणार नाही. तर तो माझ्या घरचे खूप सुधारलेले आहे, माझे वडील I P S अधिकारी आहे, आम्ही साव खानदानी सावकार आहोत, असं हर प्रकारे आम्हाला त्यांनी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला निनाद कापूर यांनी. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या वडिलांचे फोन मला यायला लागले की वडील पण म्हणले आम्हाला मुलगी पसंत आहे, आम्हाला लग्न करायची तयारी आहे, आपली जातीचा वगैरे विषय काही नाही. अशा पद्धतीने तो त्यांचं चाललं होतं. वर्ष लॉकडाऊन वगैरे ह्या विषयात थोडासा विषय लांबत गेला. त्याच्यानंतर त्यांनी सांग मुलीच्या डोक्यात हे घालवलं की तुला नोकरी लावून देतो ससूनमध्ये, माझी मुलगी डॉक्टर आहे. तर स हे वर्ष झालं, सहा वर्ष होऊन गेले त्याला पण, तरी काय काहीच नाही मिळेना. पैसे मागितले ते सुरुवातीला पाच लाख मागितले, नंतर एक लाख मागितले, असं करत त्यांनी आठ लाख रुपये माझ्याकडनं घेतले. सगळ्यात पहिले मग मॅरेज ब्युरोमधले मॅ मॅरेज ब्युरो किती विश्वासार्ह आहे हे बघणं गरजेचं आहे, किंवा ते समोरचे आपल्याला किती खरी माहिती देतात, किंवा त्यांनी माहिती दिली तरी आपण बाहेरनं व्हेरीफाय करणं, ह्या गोष्टी आता गुगलमुळे खूपशा गोष्टी क्लास वन ऑफिसर वगैरे असेल ते गुगलवर त्यांचं आपल्याला डिटेल मिळू शकतं, किंवा त्यांच्या आधी घरी जाऊनच पुढचा विचार करावा.